नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गोष्ट पोपटाची. एका श्रीमंत माणसाजवळ एक पोपट होता. त्या पोपटास त्याने एका मोठ्या व सुंदर पिंजऱ्यात ठेवले होते. तो त्याला चांगली फळे खायला घालीत असे. त्या पोपटाला तेथे सर्व सुखे अनुकूल होती. तरीही तो मनात नेहमी झुरत असे, माझे जातभाई जसे मोकळेपणे या जंगलातून त्या जंगलात आणि या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारतात, तसे मला करायला मिळाले तर किती बरे होईल. एके दिवशी चुकून पिंजऱ्याचे दार उघडे राहिल्याने त्या पोपटाची इच्छा पूर्ण झाली. या पिंजऱ्यातून पोपट घाईने बाहेर पडून लांबच्या आंब्याच्या झाडावर जाऊन बसला. थोड्या वेळाने त्याला भूक लागली तेव्हा इकडे तिकडे पाहू लागला. चमचमाट ढगांचा आवाज होऊन पाऊस पडायला लागला. त्या बिचाऱ्या पोपटाचे फार हाल झाले. अशा गोष्टींची त्याला कधीच सवय नव्हती. शेवटी पावसात भिजून व थंडीने काकडून त्याचे तेथेच प्राण गेले. मरता मरता तो म्हणाला, मला जर पुन्हा त्या पिंजऱ्यात जाता आले तर त्यातून बाहेर पडण्याची मी पुन्हा कधीच इच्छा व्यक्त करणार नाही. या गोष्टीचे तात्पर्य असे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. अशाच प्रकारच्या आजीबाईच्या छान छान गोष्टी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ढुम ढुम ढुमाक.